गरम दूध आवडते या वाक्यातील कर्ता ओळखा. ASO main 2017ला हा क्वेश्चन विचारलेला आहे आणि सर्व भरतीला विचारला. प्रसादला गरम दूध आवडते. बघा, आवड हा जो धातू आहे हा धातू अकर्मक आहे. कसा आहे तो? अकर्मक धातू आहे. इथं कर्ता आपल्याला ओळखायला सांगितलेला आहे. आवडणारा असा जर प्रश्न केला तर प्रसाद येईल, मग इथं उत्तर चुकल तुमचं लक्षात. आवडणारा, आवडणारे, आवडणारे काय? बघा, नारा नारे प्रत्यय लावायचं. आवडा धातू आहे, इथं नारे, आवडणारे, आवडणारे काय? तर आवडणारे दूध. या वाक्यातला तुमचा कर्ता झाला दूध. आणि जर तुम्ही आवडणारा प्रसाद असं केलं तुमचं उत्तर चुकलं. या वाक्यातला कर्ता आहे त्या ठिकाणी दूध, आवडणारे दूध आणि आवडलेले दूध म्हणजे या वाक्यामध्ये कर्ता दूध आहे, कर्म या वाक्यामध्ये नाही. हे वाक्य अकर्मक आहे. ओके, आवडल्यास लेक्चर लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला मित्रांनो.